S M star Marathi.
नमस्कार, S M star Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. मी स्नेहल. चला तर मग पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
मिरजेत भिमशक्ती संघटनेची सांगली जिल्हा आढावा बैठक मोठ्या उत्साहात संपन्न. खासदार चंद्रकांतजी हंडोरे प्रणित भिमशक्ती संघटनेच्या मिरज येथील झारी हॉलमध्ये आढावा बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सांगली जिल्ह्यातील ग्रामीण भागातून कार्यकर्ते या बैठकीसाठी उपस्थित होते. ही बैठक मोठ्या उत्साहात संपन्न झाली. या बैठकीच्या अध्यक्षस्थानी भीमशक्ती मुंबई प्रदेश अध्यक्ष व काँग्रेसचे मुंबई प्रदेश सेक्रेटरी, मिरज तालुक्याचे लिंगनूर गावचे सुपुत्र शशिकांत बनसोडे हे होते. सदर आढावा बैठकीमध्ये आगामी मिरज विधानसभा ही जागा भीमशक्तीला सोडून तेथे आंबेडकरी चळवळीचे अभ्यास व लढाऊ कार्यकर्ते शशिकांत बनसोडे यांनाच विधानसभेची उमेदवारी द्यावी अशी कार्यकर्त्यातून जोरदार एकमुखी मागणी करण्यात आली. या मागणीचा तसा ठराव देखील या बैठकीत करण्यात आला. या प्रसंगी अनेक जुन्या नव्या कार्यकर्त्यांनी भीमशक्ती संघटना वाढीसाठी ठोस पावले उचलली गेली पाहिजेत, प्रत्येक कार्यकर्ता आर्थिक सक्षम करण्यासाठी वरिष्ठांनी योग्य निर्णय घेतले पाहिजेत, ज्यांना कोट्यवधी रुपयेचा निधी दिला त्यांनी संघटनेकडे पाठ फिरवली आहे, हे चित्र बदलण्यासाठी ग्रामीण भागातील कार्यकर्ता आर्थिक सक्षम करण्यासाठी पावलं उचलली गेली पाहिजेत, तरच गाव तेथे शाखा निर्माण झाल्याशिवाय संघटनेला खऱ्या अर्थाने मजबूत बळ मिळणार नाही, संघटनेची वृद्धी होणार नाही, असेही मत व्यक्त केले. यावेळी भीमशक्ती मुंबई प्रदेश अध्यक्ष व काँग्रेसचे मुंबई प्रदेश सेक्रेटरी शशिकांत बनसोडे यांनी इथून पुढील काळात या सर्व उणिवांची प्रामुख्यानं नोंद घेतली जाईल, एकही कार्यकर्ता आर्थिक कमजोर राहणार नाही याची ग्वाही दिली. यावेळी भीमशक्ती संघटनेचे प्रदेश उपाध्यक्ष नागनाथ बंगाळे, मुंबई भीमशक्तीचे जिल्हा अध्यक्ष विजय मोरे, सांगली माजी जिल्हा अध्यक्ष बाळासाहेब भंडारे, जिल्हा अध्यक्ष मोहन खरात, कोल्हापूर सांगली प्रभारी शशिकांत कांबळे, प्रदेश उपाध्यक्ष नागनाथ बंगाळे व राम मधाळे, विशाल वाघमारे, शुभम बनसोडे, गणेश चिकोर्डेकर, रणधीर कांबळे, नानासाहेब वाघमारे, आशिष बनसोडे यांच्यासह सांगली जिल्ह्यामधील चळवळीचे अनेक पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
झाला पाहिजे, आपली दहशत बसली पाहिजे. या समाजाला डावललं. आज बघा, उमेदवाराची नावं घेतली तर आपल्या समाजाचे नाव कुठे? एक सांगलीकर फक्त आहे पैशाची जो सांगलीकरचं नाव आहे पैशाची जो, पण काँग्रेस पक्षाने मागं पडणार आहे.
ते पळून गेले, म्हणजे गेल्या वेळेला राहिलेच नाही आणि आता आणि परत आले. म्हणजे काय वातावरण बघायचं, यावेळेला पंचवीस हजार लिडिंग आहे मिरज तालुक्यात, पंचवीस हजार लिडिंग काँग्रेसचा पक्ष उमेदवार आहे, म्हणून आता सगळेजण काँग्रेस तिकीट मागतात. पण बनसोडे साहेबासारख्यांनी जर तिथं पंचवीस तीस तीस वर्ष जर काम काँग्रेसमध्ये केलं असेल तर यांना न्याय मिळाला पाहिजे.
देण्यात आले नाही. आज भाजप पक्ष किती बलवान असला, भालक भाजपकडे आर्थिक परिस्थिती किती चांगली असली तरी आम्ही जनमतानं आहोत, लोकमतानं आहोत आणि आम्ही जनतेचे जीव, समाजाचे जीव, इथल्या ज्या समस्या आहेत, कारण गेली दहा ते पंधरा वर्ष झाले, आज बारा तेरा वर्ष होत असतील भाजपची सत्ता आहे, परंतु ज्याप्रमाणे आमच्या बौद्ध समाजाला, महार समाजाला कोणत्याही पद्धतीचा फंड आला नाही, निधी आली नाही, आमच्याकडे समाज मंदिरी झाली नाही आणि म्हणूनच या ठिकाणी आमच्या बौद्ध समाजाचा, महार समाजाचा उमेदवार असला पाहिजे अशी खास करून आग्रही मागणी आम्ही आदरणीय या देशाचे नेते राहुलजी गांधी, त्याचबरोबर खरगे साहेब यांना आम्ही करणार आहोत. वेळ पडली तर इथून मिरज ते दिल्ली उमेदवारासाठी आम्ही लॉंग मार्च करू. काँग्रेस पक्षाला या वेळेला अखंड महाराष्ट्रातून हंडोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली अखंड महाराष्ट्रातून आम्ही फक्त एकच सीट मागतोय भीमशक्तीच्या वतीनं, ती पण मिरज मागतोय. आणि मिरज
बोला. आजच्या या आढावा बैठकीमध्ये सर्वांचे मतं जाणून घेतले आम्ही आणि सर्वांनी सांगितले. त्याचप्रमाणे सिद्धार्थ मानेनी जे काही इथं घोषणा केली आणि ती आपल्या मोठ्या कार्यकर्त्याला पहिल्यापासून चाळीस वर्षे या संघटनेमध्ये काम करतात हे आमचे मित्र शशिकांत बनसोडे साहेब यांना तिकीट मिळावी ह्या दृष्टिकोनातून जी काही आपली चर्चा झाली, प्रत्येकाच्या मनातून हे शब्द आले, त्यासाठी आम्ही जे काही इच्छुक असतील या मतदारसंघातले त्या सर्वांना आम्ही एकत्रित घेऊन आम्ही त्यांना प्रत्येकाची मतं जाणून घेऊन आम्ही त्यातून निर्णय काढून आम्ही चांगल्या प्रकारे एक मतानं आम्ही इकडे बनसोडे साहेबांना पाठिंबा देऊन आम्ही जास्तीत जास्त मतांना निवडून आणण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत आणि आम्ही आणणार आहोत.
आणि बऱ्याच कार्यकर्त्यांनी आदरणीय आमचे ज्येष्ठ नेते जे काँग्रेस पक्षासोबत गेले पंचवीस तीस वर्ष सक्रिय कार्यरत आहेत, ते मुंबई प्रदेशचे सरचिटणीस आहेत काँग्रेस पक्षाचे आणि भीमशक्तीचे मुंबई अध्यक्ष आहेत. तर कार्यकर्त्याच्या ज्या भावना आहेत किंवा शशिकांत बनसोडे हे सांगलीचे सुपुत्र असून हा ही जागा रिझर्व्ह आहे तेव्हा शशिकांत बनसोडे साहेबांना इथं उमेदवारी काँग्रेस पक्षाकडून मिळावी असा सर्व कार्यकर्त्यांनी आग्रह धरला आणि एकमतानं ठराव करून आदरणीय हंडोरे साहेबांकडे आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि निश्चितच आम्हाला अपेक्षा आहे की श शशिकांत बनसोडे यांना उमेदवारी हंडोरे साहेब कसल्याही परिस्थितीत मिळवून देतील.
आज सांगली जिल्ह्याची आढावा बैठक भीमशक्ती या संघटनेची या ठिकाणी घेतली. संपूर्ण सांगली जिल्ह्यातून आटपाडीपासून ते जतपर्यंत आणि मिरजपासून ते शिराळापर्यंत अशा सर्व तालुक्यातले कार्यकर्ते या मिटिंगला उपस्थित झाले. मिटिंग घेण्याचा उद्देश इतकाच होता की अनेक वर्ष भीमशक्ती या महाराष्ट्रामध्ये काम करते, संघटनेचे कार्यकर्ते काम करतात, त्यांच्या भावना, त्यांचे विचार या ठिकाणी ऐकायला पाहिजे आणि त्यांचा आढावा घेतला पाहिजे, त्यांच्या कामाचा आढावा घेतला पाहिजे. त्या दृष्टीने आज ही या ठिकाणी बैठक घेतली. या बैठकीला माझ्यासोबत महाराष्ट्राचे उपाध्यक्ष भीमशक्तीचे नागनाथ बंगाळेजी, पश्चिम महाराष्ट्राचे अध्यक्ष मदाळे साहेब, राम मदाळे साहेब, ते पंचायत समितीचे सभापती, दोन दोन वेळेस निवडून आलेले पंचायत समितीचे, शिराळा ना कोणत्या नगरसेवक होते, तर असे अनेक पदाधिकारी आज या ठिकाणी उपस्थित आहेत. बाळासाहेब भंडारे आमचे भीमशक्तीचे नेते, रणधीर कांबळे उपस्थित आहेत. आमच्या इतक्याच भावना होत्या की लोकांपर्यंत भीमशक्ती पोचली पाहिजे. हंडोरे साहेबांनी या महाराष्ट्रात केलेलं काम जे आहे ते लोकांपर्यंत पोचावं आणि लोकांनी त्याचा फायदा घ्यावा, लोक जागृत व्हावेत, कार्यकर्ते जागृत व्हावेत आणि जे पण अन्याय अत्याचार जिथे जिथे घडतील त्या ठिकाणी भीमशक्ती रस्त्यावरती उतरेल, जनतेला न्याय देईल, समाजाला न्याय देईल, कार्यकर्त्यांना न्याय देईल, अशा प्रकारची भावना आमची आहे. शक्ती संघटनेच्या बैठकीमध्ये आमचे सांगली जिल्ह्याचे अध्यक्ष सिद्धार्थ माने यांनी दोन ठराव मांडले की महाराष्ट्रामध्ये आता होऊ घातलेल्या दोन हजार चोवीसच्या निवडणुका आहेत, या निवडणुकामध्ये काँग्रेस पक्षाने भीमशक्तीला मोठा मोठा वाटा द्यावा. हंडोरे साहेबांच्या नेतृत्वाखाली भीमशक्तीच्या काय कार्यकर्त्यांना या ठिकाणी विधानसभेच्या तिकीट मिळाव्यात, विधानसभा लढवण्याची संधी द्यावी, अशा प्रकारचा ठराव घेतलेला आहे. दुसरा ठराव घेतला की मिरज मतदारसंघ हा भीमशक्तीला सुटावा, असा ठराव या ठिकाणी घेतलेला आहे. लोकांनी पूर्ण पाठिंबा दिलेला आहे. आता पक्ष आहे, संघटना आहे, पक्ष काय करतोय आपण बघूया. आपण पक्षाच्या निर्णयाच्या अगेन्स्ट कुठे जाणार नाही, पक्ष जे निर्णय घेईल त्याबरोबर आपण काम करणार आहोत.